नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण आलो आहे अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे शहरामधील तहसील कार्यालय या विभागात. या विभागात आपण बघू शकतो की या ठिकाणी चक्क प्रकल्पग्रस्त ग्रस्तांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी एक मिटिंग घेण्यात आली आहे. पण या मिटिंगमध्ये प्रश्न सोडवला गेले का नाही गेले हे सुद्धा आपण जाणून घेऊया. का जे कोणी या समस्येचे ज्यांना समस्या आहे त्या समस्येकरता आले असतात त्यांच्या समस्येचे निराकरण झाले का हे सुद्धा आपण जाणून घेतो. आणि हे सर्वपणे प्रकल्पग्रस्त आहे आणि आतमध्ये या ठिकाणी मिटिंग सुरू आहे आणि आतमध्ये मिटिंग सुरू असताना पूर्णपणे या ठिकाणी तालुक्यातून ग्रामीण भागातून पूर्णपणे नागरिक आणि महिला आलेल्या आहे. आपण त्यांच्यापासून त्यांना जाणून घेऊया काय आहे नेमकं आणि तुमची जी समस्या होती प्रकल्पग्रस्त आणि इतर आजच्या मिटिंगच्या माध्यमातून काय सांगा.
मी माझं नाव मनोज चव्हाण आहे. विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटना संस्थापक अध्यक्ष म्हणून आम्ही काम करतो आहे. संपूर्ण विदर्भामध्ये संघटनेचं काम जे आहे ते फक्त आणि फक्त प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारक सुशिक्षित बेरोजगारांसाठी, पुनर्वसित नागरिकांसाठी. आता काय आहे की धोरणात्मक ज्या समस्या असतात त्या धोरणात्मक समस्यांच्यासाठी जो आमचा एक प्रचंड असा ऐतिहासिक जो संघर्ष आहे तो संघर्ष आमचा सुरूच आहे. त्या संघर्षाला यशही प्राप्त झाला आहे. त्या मंत्रालय स्तरावरच्या मुद्दे ते ठीक आहे, परंतु
आज तुम्ही समजा ज्या या ठिकाणी आले या ठिकाणी तुमच्या जे समस्या निवारण झालं काय?
तेच तेच मी बोलतो आहे की जिल्हाधिकारी महोदय अमरावतीच्या माध्यमातून त्यांच्या पत्राच्या अनुषंगानं अमरावती विभागात ज्या ज्या ठिकाणी एस डी ओ कार्यालय आहे, एस डी ओच्या अधिकार क्षेत्रात जे जे प्रकल्प येतात त्या प्रकल्पग्रस्तांच्या स्थानिक पातळीवरच्या ज्या समस्या असतात त्या एस डी ओच्या स्तरावर संबंधित संपूर्ण अधिकाऱ्यांना बोलावून त्यावर चर्चा करणे आणि त्याच्यावर या ठिकाणी आवश्यक त्या प्रश्न असतात, समस्या असतात त्याच्यावर निर्णय घेणे. आज त्याच अनुषंगानं या ठिकाणी CHANDUR रेल्वे या ठिकाणी माननीय उपविभागीय अधिकारी कोरे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आणि माझ्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज तीनही तालुक्यातली या ठिकाणी बैठक बोलवली होती की स्थानिक पातळीवरच्या समस्या या ठिकाणी चर्चा व्हाव्या आणि त्याच्यातून त्याचं
आणि या बैठकीत सर्व अधिकारी उप-, उपस्थित होते का?
तेच एक कारण झालं की या ठिकाणी मॅडमनी सगळ्यांना पत्र पाठवले, परंतु एकही जलसंपदाचा अधिकारी, पुनर्वसन विभागाचा अधिकारी किंवा या संबंधित मग पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, भूमी अभिलेख विभाग असू द्या, हे सगळे अधिकारी उपस्थित असणं गरजेचं होतं.
होते का ते?
एकही अधिकारी उपस्थित नव्हता आणि हे अत्यंत खेदाची बाब आहे. आणि प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न या दोन तीन वर्षातले नाही आहे, गेल्या तीस तीस वर्षापासून या प्रकल्पग्रस्त पुनर्वसन गावामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये समस्या आहे, परंतु त्या समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं कोणीही जलसंपदाचे पुनर्वसन विभागाचे अधिकारी काम करत नाही आहे. ही
नाही, आता या ठिकाणी तुम्ही बोलत आहे का अधिकारी उपस्थित नव्हते आणि तहसीलदार आणि एस डी ओ होते, बरोबर आहे. मग तुमचं विचारलेल्या प्रश्नाचे समस्येचं निराकरण झालं काय?
या ठिकाणी संबंधित अधिकारीच उपस्थित नाही तर त्या संदर्भातले प्रश्न विचारायचे कोणाला आणि त्यांनी उत्तर द्यायचं कोणा, समाधान करायचं कोणा, हा प्रश्न होता ना. म्हणून आम्ही आजच्या या बैठकीमध्ये माननीय उपविभाग उपविभागीय अधिकारी यांना सांगित सूचना केली. आम्ही एक प्रस्ताव तयार या ठिकाणी ठराव मंजूर केला की जे अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हते त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व जिल्हाधिकारी महोदयांना, विभागीय आयुक्तांना, आयुक्त मॅडमना या संदर्भातली तक्रार आमच्या संघटनेच्या माध्यमातून आणि तुमच्या स्तरावर त्यांना कारणे दाखवा, शोक एक शोक काय म्हणतात त्याला
नोटीस.
शोकांतिक नोटीस नोटीस त्यांना पाठवली गेली पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हा आजच्या बैठकीचा आमचा एक ठराव आहे. आणि ज्या ज्या समस्याग्रस्त लोक या ठिकाणी आले होते त्यांनी एस डी ओ मॅडमकडे या समस्या नोट केलेल्या आहे. त्या संदर्भात पुन्हा बैठक लावण्यात येईल. आता आम्ही या संदर्भातली अमरावतीला गेल्या गेल्या हे सगळा जो या ठिकाणी प्रकार घडला या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तो सगळा प्रकार माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांना आम्ही सांगणार आहे, तक्रारनिशी सांगणार आहे. आणि या यंत्रणेचे अधिकारी इथल्याच ठिकाणी नाही, मोर्शीला बैठक झाली तिथेही हजर नव्हते, अचलपूरला बैठक झाली तिथेही हजर नव्हते, अनेक ठिकाणी बैठकी झाल्या तिथेही हजर नव्हते. याचा अर्थ जलसंपदाचे अधिकारी आपल्या कामासाठी इमानदारी बाळगत नाहीत हे सिद्ध होत आहे.
यांच्या बोलण्यावरून ज्या निमित्ताने हे प्रकल्पग्रस्त आणि इतर समस्येसाठी मिटिंग घेतली असता त्या मिटिंगमध्ये त्या मिटिंगचे संबंधित अधिकारी गैरहजर होते आणि गैरहजर असताना या ठिकाणी त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले नाही असं त्यांच्या बोलण्यातून सुद्धा व्यक्त होत आहे. तुम्ही आज आल्या होत्या, काय प्रश्न होता तुमचा आणि तुमचं प्रश्नाचं निराकरण या ठिकाणी झालं काय?
मी आत्ताच आली म्हणा, कारण मी वावरात गेली होती त्याच्याने. पण मी अजून गेली नाही त्यांच्याकडे. पण माझी इच्छा आहे की त्यांच्याशी बोलावं आणि त्यांनी सगळ्यांचा मान राखून सगळ्यांनी यायला पाहिजे होतं आमच्याकडे, पण आले नाही ते कुणी.
तुमची काय समस्या होती?
आमची समस्या हेच आहे, प्रकल्पग्रस्ताची जे आहे आमच्या अध्यक्षांची तेच होती, पण ते त्यांनी काही मान दिला नाही ना त्या गोष्टीला.
कोणी मान्य दिला?
अधिकाऱ्यांनी आपल्या यायला पाहिजे होतं ना त्यांनी आजची मीटिंग ठेवल्याबद्दल, तर आले नाही ते. तेच एवढंच आमचा हे होतं.
आपण काय सांगू शकता?
अं, ज्या प्रकारे जे अधिकाऱ्यांना नोटीस दिली होती बोलते ते मॅडम सांगत होत्या, पण ते कुठलेच उ- अधिकारी उपस्थित राहिले नाही आणि आमच्या जे प्रॉब्लेम्स आहे त्याचं निवारण झालं नाही.
म्हणजे जो तुमचा मुद्दे होते त्या मुद्द्याचा व्यवस्थित तुम्हाला उत्तर मिळालं नाही.
मॅडम म्हटले की सांगू आम्ही काही, त्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही, अधिकारी आल्यावर आम्ही ते करू शकतो.
मला एवढंच सांगायचं आहे की एवढे लोक आले इथं कोणीच नाही आमचं ऐकायला. हां हा हा कार्यालयामध्ये एवढे लोक कामधंदे सोडून कोणाचा सोयाबीन सोंगणं काढणं आहे, ते सर्व हे अधिकारी लोक आहे नाही इथं.
म्हणजे या कार्यालयामध्ये
मग आम्ही काय कायले बोलावलं मग आम्हाला? हा, आमचं हे म्हणणं आहे.
तुम्हाला कोणी बोलावलं होतं?
आम्ही हेच मॅडम सर येईन.
रिसर रिसर लेटर दिलं होतं.
हा, लेटरचं पत्र सर्व दिलं होतं ना, त्यांचं काम होतं ना इथं हजर राहता. पण आम्ही काय एवढे रिकामे आहो का काय? हा, काम धंदे सोडून आम्ही इथे बसलो, कोणीच हजर नाही. कोणाला सांगा आमच्या आपण प्रश्न कुठं मांडा आम्ही?
म्हणजे तुमच्या समस्येचं निवारण झालं नाही का?
नाही नाही, काहीच नाही झालं, कोणीच नाही. नाही तर कोणाला सांगा मग आम्ही? बस माझं.
आप क्या बताओगे?
आजच्या मीटिंग बद्दल?
आज जी मीटिंग उपविभागीय अधिकारी CHANDUR रेल्वे यांनी बोलाव प्रकल्पग्रस्ताच्या संदर्भात बोलावलेली होती, त्या मीटिंगच्या अनुषंगाने जे जे संबंधित यंत्रणेचे अधिकारी होते ते सर्वच्या सर्व गैरहजर असल्यामुळे संबंधित प्रकल्पग्रस्तांनी प्रश्न कोणाकडे मांडावा हा एक मोठा मुद्दा उपस्थित झाला. तेव्हा उपविभागीय अधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना शोकॉज देण्याचे मान्य केले आणि आम्हाला प्रकल्पग्रस्तांना सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांकडे एक तक्रार दाखल करावी असे सुद्धा त्यांनी सांगितले आणि मी सुद्धा माझ्याकडून संबंधितांना शोकॉज नोटीस देईल असे सुद्धा उपविभागीय उपविभागीय अधिकारी यांनी सांगितले. परंतु जी बेंबळा प्रकल्पग्रस्त, सोनगाव शिवनी प्रकल्पग्रस्त, निम्न वर्धा प्रकल्पग्रस्त इथून आलेली जी काही सर्व मंडळी होती, या सर्व मंडळींची जी जी प्र, जे जे प्रश्न इथे त्यांनी उपस्थित करायसाठी प्रयत्न केले, परंतु अधिकारी नसल्यामुळे उपविभागीय अधिकारी त्या प्रश्नांना उत्तरे देऊ शकल्या नाही. म्हणून संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकल्पाची या प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त ग्रस्त म्हणून माझी विनंती आहे की त्यांनी येणाऱ्या काळात अशी मीटिंग आयोजित करताना प्रकल्पग्रस्तांचा सुद्धा वेळ वाया घालू नये, जेणेकरून प्रश्न जर मार्गी लाग निघत नसतील तर मग बोलावून काय अर्थ आहे, असा या निमित्तानं माझा सवाल आहे.
या या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो, सध्याचं शासन प्रशासन हे खूप निगरगट्ट झालेलं आहे.
नक्कीच. हा,
सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण भागातले जे विस्थापित लोक आहे त्यांच्या प्रश्नाचं त्यांना काहीही देणं घेणं नाही आहे आणि कायदा तोडल्याचे अनेक प्रकरणं अनेक ठिकाणी घडलेले आहेत आणि आज रोजी सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न यांच्या अनुपस्थित राहिल्यामुळे निर्माण झाला असता, परंतु आम्ही सुज्ञ समजदार असल्यामुळे समजून घेतलं आणि आम्ही या ठिकाणी काही हल्लागुल्ला केलेला नाही. म्हणून सर्वप्रथम शासन प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. शासन प्रशासन व त्याचे प्रतिनिधी हे संबंधित सर्व प्रकल्पग्रस्तांची बेदखल म्हणजे दखल कोणत्याच पातळीवर घेत नाही. पुनर्वसनातले जे कायदे आहेत त्याची अंमलबजावणी करण्याची जी जबाबदारी आहे सर्व प्रकल्पग्रस्त अधिकाऱ्यांची, ते आपली जबाबदारी पार पाडत नाही. आणि म्हणून
म्हणजे प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त जे अधिकारी वर्ग आहे ते हे या ठिकाणी आले नाही का?
ते या ठिकाणी गैरहजर राहून त्यांनी हे दाखवून दिलेलं आहे का तुमचं आणि आमचं काही देणं घेणं नाही, आम्हाला पगार मिळते आणि पगार मिळते म्हणून आमचं काही कोणी करू शकत नाही.
या या समस्येवरून आपण पाहू शकतो का या ठिकाणी प्रकल्पग्रस्त अधिकारी त्या संदर्भात जे कर्मचारी अधिकारी असते ते हजर राहू शकले नाही आणि आज मीटिंगमध्ये जो प्रश्न घेतला होता त्या प्रश्नाचे उत्तर या प्रकल्पग्रस्त धारकांना या ठिकाणी आलेले पुरुष आणि महिलांना मिळाले नाही, हे सुद्धा यांच्या बोलण्यावरून व्यक्त होत आहे. तर बघत राहा एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्र. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.